राजकीय पोळी भाजून घेण्याकरता किंवा स्वतःचं महत्त्व वाढवण्याच्या करता.
अजितदादा असं म्हणतात की स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरता किंवा स्वतःचं महत्त्व वाढवण्याकरता ते काहीतरी बोलून जातात. असं कोण काय बोललं हे तुम्हाला माहीतच असेल, पण जरा कमेंटमध्ये सांगा कोण काय बोललं ते.
वक्तव्य कोणी केली, चुकीच्या पद्धतीची वक्तव्य झाली, त्याचा निषेध करण्याच्या करता त्या संदर्भामध्ये काही जण मुंबईला आलेले, ते सगळं आपण पाहिलं. आपण एक बघितलं पाहिजे की जातीय सलोखा कसा राहील. काही काही जण स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याकरता किंवा स्वतःचं महत्त्व वाढवण्याच्या करता असं काहीतरी बोलून जातात. आणि सगळ्यांना कायदा सारखा असला पाहिजे, सगळ्यांना नियम सारखा असला पाहिजे. कोणतरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूने बोलतो म्हणून त्याला वेगळा न्याय आणि कोणतरी विरोधी पक्षातनं बोलतो म्हणून त्याला वेगळा न्याय, असं कधीच चालत नाही.